आज मुंबईकरता अनेक प्रकल्प आपण करतो आहोत. अटल सेतू पूर्ण झालाय, एक कोस्टल रोड पूर्ण झालाय, आता बांद्रा वर्सोवा कोस्टल रोडचं काम चाललंय. वर्सोवापासनं दहिसर आणि दहिसरपासनं भाईंदर याचे वर्क ऑर्डर आपण दिलेले आहेत, त्याचंही काम आपण चालू करतो आहोत. त्यामुळे वेस्टर्न साईडला सीमलेस कनेक्टिव्हिटी आपण करतो आहोत. आणि यासोबत भाईंदर म्हणजे उत्तनपासनं तर विरारपर्यंत एक अजून सागरी सेतू तयार करण्याकरता आपला प्रकल्प तयार झालेला आहे. जायकाकडे आपण तो लवकरच देतो आहोत. इन प्रिन्सिपल त्यांच्याशी चर्चा देखील झालेली आहे. त्यामुळे जवळपास विरारपासनं तर आमच्या अध्यक्षांच्या कुलाब्यापर्यंत संपूर्ण एक सेतू, एक इंटिग्रेशन हे या ठिकाणी उभं होणार आहे. आपल्याला कल्पना आहे की सांताक्रूज चेंबूर लिंक ईस्टर्न आणि वेस्टर्न फ्रीवेसाठी सिग्नल फ्री असा कॉरिडॉर 6.45 किलोमीटरचा आपण तयार करतो. ऑरेंज गेट टनेल प्रकल्प म्हणजे आपण ईस्टर्न फ्रीवेवरनं उतरलं की थेट एका टनेलमध्ये शिरू आणि चौपाटीवर बाहेर निघू, अशा प्रकारचा प्रकल्प याचं काम सुरू झालेलं आहे. बांद्रा वर्सोवा सी लिंक 90 मिनिटाचा प्रवास 10 मिनिटावर येणार आहे. Thane Borivali twin tunnel 23 kilometre via Ghodbunder, यामुळे 12 किलोमीटरचा प्रवास आणि वेळ वाचणार आहे, याचं काम आपण सुरू केलेलं आहे. विरार अलिबाग कॉरिडॉर या संदर्भात लँड ॲक्विजिशनचं काम आपण सुरू केलेलं आहे. ठाणे क्रिक ब्रिज मुंबई आणि नवी मुंबई कनेक्टिव्हिटी ॲडिशनल ब्रिजमुळे वाढणार आहे. ऐरोली ते कटई नाका प्रकल्प हा देखील आपण हातामध्ये घेतलेला आहे.